Ninety F M Deogiri Vani, आवाज मराठवाड्याचा. मी आहे तुमच्यासोबत आर जे संध्या. रसिक श्रोते हो आणि प्रेक्षक हो, आपण आपल्या आयुष्यामध्ये व्यक्तिमत्व आपला विकास करण्यासाठी बऱ्याच गोष्टींना बऱ्याच वेळा आपण परीक्षा देत असतो आणि परीक्षा देत देत आपण चांगल्या प्रकारे तयार होण्याचा प्रयत्न करत असतो. पण जेव्हा आपलं मानसिक आणि जे काही बौद्धिक स्तर आहे तो उंचावण्यासाठी आपण बऱ्याचदा बरेच क्लासेस लावत असतो. आज आपण net आणि set ह्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे अभ्यास करावा, त्यांचं जे मानसिक धैर्य जे आहे ते कशा प्रकारे उंचावण्यासाठी चांगल्या प्रकारचे टिप्स आपल्याला आज इथे मिळणार आहेत. set net ची exam बऱ्याचदा खूपदा प्रयत्न करतात विद्यार्थी, पण ते अपयशी ठरत असतात आणि मग कुठेतरी एक असा पॅच येत असतो की त्यांचं मानसिक धैर्य खचून जात असतं आणि मग तेव्हा ते हतबल होतात, मग त्यांना कुठेच गायडन्स मिळत नसतो. आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आमंत्रित केलं आहे दोन हजार चोवीस याच वर्षी महाराष्ट्रामध्ये सातव्या क्रमांकावर आलेला रँक, सातवं रँक मिळालेली ज्या मनश्री राठोड देवगिरी महाविद्यालयामध्ये आता सध्या इंग्रजी विभा विभागामध्ये कार्यरत आहे. आपलं खूप खूप स्वागत आहे आणि आपलं जे यश आहे यासाठी आपलं प्रथम अभिनंदन आहे.
Thank you, ma'am.
आणि आपला जो आपण हा अभ्यास केलेला आहे, दोन हजार चोवीस या वर्षीची एप्रिलमध्ये परीक्षा झाली आणि ऑगस्टमध्ये त्याचा रिझल्ट लागला, त्या रिझल्ट लागला त्यानंतर राज्यामधून सातव्या क्रमांकाचा रँक तुम्हाला मिळालेला आहे. तर त्यासंबंधी आमच्या युवा श्रोत्यांना कशा प्रकारे आपण अभ्यास केला, माइंडसेट कशा प्रकारे होतो त्याबद्दल थोडक्यात सांगा.
First of all, I would like to thank you for calling me here. And uh, first of all, I would like to speak to everyone about the mindset. So you should have a impeccable mindset. Impeccable म्हणजे काय ह्याचा अर्थ मी सांगेन.
हम्म. हम्म.
स्टॉन्च बिलीव्ह.
हम्म.
स्टॉन्च म्हणजे एकदम असं बिलीव्ह स्वतःमध्ये की कोणीही आपल्याला सांगितलं की हे तुमच्याकडून होऊ शकत नाही, तरी आपल्याला एक स्वतःत विश्वास असला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याला बोलतात impeccable belief. When you believe in yourself that you can qualify it. Like ma'am, किती सारे विद्यार्थी किती स्ट्रगल करतात.
हो.
रोज सकाळी पहाटे उठणे, मग त्याच्यानंतर लायब्ररीला जाऊन अभ्यास करणे, बारा बारा सोळा सोळा तास अभ्यास करतात, मग त्याच्यानंतर परत रिवाईज करतात, पीवाय क्यू अनालिसिस करतात, किती काही कष्ट घेतात, पण तरी त्यांच्या डोक्यामध्ये कुठे ना कुठे हे निगेटिव्ह बिलीफ असतं.
हम्म. हम्म. हम्म.
काय माझं होईल की नाही, पेपर यावेळेस हार्ड येईल का, कसं होईल, काय होईल.
हम्म. हम्म.
हा जो निगेटिव्ह बिलीफ असतो ना, हा त्यांना पुढे जाण्यापासून रोखतो, Because ते कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत ना.
हम्म. हम्म.
Laser focused attention on our goal.
हम्म.
When we are laser focused attention on our goal, we don't think of anything else.
हम्म.
मला असं आठवतं, माझ्या exam च्या पूर्वी होळी होती आणि माझे फ्रेंड्स घराबाहेर उभे होते की येऊन जा होळी खेळायला, फक्त रंग लावून परत चालली जा.
हं. हं. हं.
But I didn't celebrate it.
हं.
I said my exam is first festival for me and whenever I will qualify, that will be my festival.
क्या बात!
म्हणजे इतकं आपल्याला फोकस्ड असलं पाहिजे एखाद्या गोष्टीवरती. आणि अ, प- पहिली गोष्ट तर हे की जे विद्यार्थी बोलतात की हे ड्रीम आहे माझं, हे स्वप्न आहे, स्वप्न नका बोलू, हे तुमचं एम आहे बोला. स्वप्न हे अ, झोपेत बघितलं जातात, हे एम असलं पाहिजे सगळ्या विद्यार्थ्यांचं एक एम, एक गोल.
<chuckles> हं.
आणि random study not possible. It is not going to take you anywhere.
हं.
You should have strategic planning of study.
हं.
Strategic plan करूनच स्टडी पर वीक. एका आठवड्यात, अ, एका महिन्यात चार आठवडे असतात, तर पर वीकला तुम्ही कसा अभ्यास कराल, एका वीकमध्ये तुमचे कोणते टॉपिक्स कम्प्लीट झाले पाहिजे, मग दुसऱ्या वीकला कोणते, मग रिव्हिजन त्यांची, हे सगळं जर त्यांनी नीटपणाने अभ्यास केला तर कोणीही exam क्वालिफाय करू शकतं.
हं. हं. हं.
You just need strategic planning, hard work and staunch belief in yourself.
खूप खूप छान सांगितलं की सर्वप्रथम आपण स्वतःवर विश्वास ठेवायचा. विश्वास ठेवल्यानंतर आपण स्वप्न हे नाव न देता, स्वप्न म्हणजे आपण झोपेत पाहत असतो. आपण कायम अलर्ट राहायचंय. जागृत अवस्थेमध्ये आपण काम करायचं आहे आणि आपल्या स्वतःवर फोकस करून आपल्यामधले जे काही स्किल्स आहेत, आपण कुठे कमी पडतो याचं स्वतः अध्ययन करायचं.
अवलोकन करायचं.
अ, तर ते करत करत आपण आपल्या अभ्यास सुरुवात केली.
येस
खरं तर खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी मी नमूद करू इच्छिते की महाराष्ट्रामध्ये सातव्या क्रमांकावर रँक आलेला आहे, पण फर्स्ट अटेम्प्टमध्ये आलेला आहे. हे महत्वाचं आहे इथे.
येस येस
कारण कसं आहे, अ, मुलं परीक्षा देत राहतात, पण खूपदा दहा वेळेस बारा वेळेस होतात आणि मग कुठेतरी त्यांना यशाचा चेहरा दिसतो.
हम्म
पण पहिल्याच प्रयत्नामध्ये त्या व्यक्तीचा आत्मविश्वास काय असेल हे आम्हाला इथे या ठिकाणी बघायचं होतं आणि आपल्याला सुद्धा या याची जाणीव करून द्यायची होती की ती व्यक्ती कशी असणार, ती व्यक्ती कशी बोलते, ती स्वतःवर कसा विश्वास ठेवते आणि इतरांना सुद्धा आपल्या वाणीनं कशा प्रकारे प्रभावित करते. अ, आता या ठिकाणी अजून एक सांगा की माइंडसेट आपण सांगितलं आहे की आपण प्लॅनिंग पण सांगितली, पण टाइम टेबल जे आहे ती ते कशा प्रकारे केलं?
हम्म
कारण कसं आहे, अ, त्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह असतात, म्हणजे mcq प्रश्न असतात, तर ते मध्ये आपली परीक्षा बघत असतात.
हम्म हम्म हम्म
कारण चार जे प- पर्याय असतात त्यामधनं आपल्याला चूज करायचं असतं एक पर्याय.
हम्म हम्म.
अ, त्यामध्ये कन्फ्युजन पण खूप असतं, दोन पर्याय सारखे असतात. या ठिक- याचं प्लॅनिंग आपण कसं केलं?
हो, एकदम बरोबर. मॅम, ह्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, पहिले जे आहे पाच वर्षाचे पीवायक्यूज घेतले मी.
हं. हं, हं.
ठीक आहे, पाच वर्षाचे पीवायक्यूज करून त्यांना एकदम क्रिटिकली अनालाइज केलं.
हं.
Analysis is not mere that you take the P Y Qs, you read it, ह्याचं हे हे उत्तर होतं आणि या उत्तराचं हे, तसं नाही केलं मी.
हं, हं.
मी पीवायक्यू घेतला, त्याचं जो उत्तर आहे त्याच्याबद्दल त्या रायटरनी किती अजून दुसरे टर्म्स कॉईन केले, त्याचे कोणते कोणते काम आहे, हे सगळं लिहून घेतलं, मात्र वाचलं नाही, लिहिलं वाचून.
हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर बाकीचे जे तीन ऑप्शन्स आहेत त्या रायटरचे सुद्धा कोणते काम आहेत, कोणाला काय टीका केली, कोणावर काय बोललं, कोणते रायटिंग्स लिहिले, कसं त्यांची रायटिंग स्टाईल होती, हे जेनर्स वगैरे सगळं मी केलं आणि लिहिलं.
हं.
जेव्हा तुम्ही एखादा प्रश्न एखाद्या प्रश्नाचं एक उत्तर जर एक तुम्ही सर्च करताय गुगलवर, बट जेव्हा तुम्ही बाकीच्या तीन ऑप्शनचे गुगलवर सर्च करताय म्हणजेच तुम्ही बाकीच्या विद्यार्थ्यांपेक्षा चार पावलं पुढे.
हं, हं. हं.
And that is the main thing.
हं.
What people do is ते एक ऑप्शन जे उत्तर आहे त्याचंच ते सर्च करतात आणि मग लिहून घेतात किंवा लिहायचं तर कोणी जास्त हे पण नाही करत, त्रास सुद्धा नाही घेत.
हं.
खूप सारे मुलं मी लायब्ररीमध्ये असे पाहिले जे व्हिडिओ समोर लावून ठेवतात आणि ऐकत राहतात, ठीक आहे, एखाद्या स्पेसिफिक टॉपिकला.
हं.
But no, listening can never help you. There are three types of learners.
हं.
First learner is who reads and learns.
हं. हं.
Second is who listens and learns, and third is who sees and learns, visual learner.
हं.
तर आपल्याला जर आपल्याला माहिती नाही की आपण कोणता लर्नर आहे, आपल्याला ते ठाऊक नाही, तर आपण कृपया असे करावे की तिन्ही टाईपचे लर्नर होऊन जावे.
खूप सुंदर. अ, खूप छान सांगितलंय. मला या ठिकाणी आणखी एक असा प्रश्न आहे, की आपण म्हणतो की अ, लोक रेडी मटेरियल आजकाल जास्त वापरतात. अ, ते वरवरचा अभ्यास असतो. पण जो डीप अभ्यास असतो तो आपल्याला Googleवर न मिळता आपल्याला पुस्तकांमध्ये दडलेला आहे. तर पुस्तकांचा अभ्यास आपण कसा केला?
मॅम, पुस्तकं सुद्धा मी वाचले आणि वाचून जे इम्पॉर्टंट पॉइंट्स आहे ते मी हायलाइट केले, माझ्या नोटबुकमध्ये लिहिले आणि लिहिल्यानंतर त्याच्यावरती एक व्हिडिओ ऐकायची मी.
हं. हं. हं.
म्हणजे मी सांगितलं तुम्हाला, मी वाचून लिहिलं, हे कसं झालं, मी रीडर लर्नर. मग मी त्याच्यानंतर युट्यूबवर गेली, मी ऐकून शिकले, म्हणजे लिस्नर लर्नर पण झालं आणि व्हिज्युअल रिप्रेझेंट पण झालं तिथे.
हं. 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 हं.
म्हणजे असे तिन्ही प्रकारचे मी continuously I was doing that. And about my time table, it was very rigorously. I was waking up at five o'clock. पाच वाजता पहाटे उठली मी, मग त्याच्यानंतर दोन तास घरी बसून कम्प्लीट रिव्हिजन करायची. सात वाजता माझी लायब्ररी असायची, सात ते एक मी लायब्ररीमध्ये असायची, तिथे पूर्ण मी रीड करायची, पेपर वनला वेळ द्यायची.
हं.
मग एक ते दोन मी घरी येऊन आराम करायची आणि दोन ते परत दहा मी पेपर टू साठी द्यायची.
हं. हं. हं.
तर फर्स्ट अटेम्प्टमध्ये जर आपल्याला क्वालिफाय करायचं असेल तर आपल्याला एकदम हंड्रेड पर्सेंट, खूप सारे विद्यार्थी हंड्रेड पर्सेंट द्यायला घाबरतात, मेहनतीला खूप घाबरतात आजकाल.
हं.
त्यांना असं वाटतं की कोणाचे नोट्स वाचून घेऊ, लिहायची काय गरज आहे, कोणाचा व्हिडिओ बघून घेऊ, करायची काय गरज आहे. पण तसं नसतं. You have to give hundred percent involved physically, mentally, emotionally, then only you can achieve anything in short period. हेच आहे मेन रिझन की जे शॉर्ट पिरियडमध्ये अचीव्ह नाही करू शकत, because they are not invested ना. त्यांचं असं असतं की आपण हे गोष्ट करून घेऊ, जॉब करून घेऊ, घरी येऊन थोडाफार अभ्यास करून घेऊ.
हं.
तसं नसतं.
हं, हं.
तुम्ही कम्प्लीट अभ्यास करा, क्वालिफाय होऊन जा आणि मग सन्मानाने जॉबला जा.
हं.
हे माझं म्हणणं आहे इथे.
हं, खूपच मस्त सांगितलं की टाइम टेबल कशा प्रकारे असावं आपलं आणि आपण जो अभ्यास करतो आहोत ते तीनही टप्प्यांमध्ये तुम्ही सांगितलं की तीनही टप्प्यांमध्ये माझं रिव्हिजन होणार आहे, त्यामुळे मी नंतर मी तयार होणार आहे.
हं. हं.
तर तयार झाल्यानंतर आता एक पहिला प्रश्न असतो, पहिला जो पेपर असतो आपला अ, तो अ, जो असतो करंट अफेअर्स, generalknowledge आणि त्यानंतरची दोन अ, जे पेपर्स असतात ते आपल्या विषयाशी निगडीत असतात, तर त्यामध्ये सुद्धा बऱ्याच कन्फ्युज करणारी असतात.
हं. हं, हं, हं. हं.
तर तो पहिला पेपर आहे, तर आपण इतर म्हणजे जगातलं जे निरीक्षण आहे किंवा जे काही आ- आजूबाजूला घडत घडतंय आपल्या, तर त्याचा अभ्यास आपल्याला कारण करायची गरज नसते, आपल्याला रोज अ, दिसत असतं सोशल मीडियावर.
हं, हं.
तर तो जो आहे त्याचं अवलोकन करताना तो अभ्यास कशा प्रकारे केला तुम्ही, की त्याची पुस्तकं आपल्याला अवेलेबल बऱ्याचदा मिळत नाही, तर त्या- तो जो आहे त्याचं प्रिपरेशन कसं का, फर्स्ट पेपर जो आहे त्यानंतर आपले सेकंड अँड थर्ड पेपर लोक अ, हातात घेतात तपासण्यासाठी किंवा त्याचं एक अ, मूल्यमापन केलं जातं.
हं. Let me tell you ma'am की जो पेपर वन असतो, खूप साऱ्या मुलांनी हा गैरसमज केला आहे की paper one is very tough.
हं. हं.
It is not at all tough.
हं.
Paper one is very easy and paper two तर तुमचा स्वतःचा सब्जेक्ट आहे, तर तो इझी आहे की नाही ह्याचा विषयच येत नाही.
हं, हं.
तुम्ही तर त्याच्यात तज्ञ असलेच पाहिजे because it is your subject, you should be expertise in that.
हं. हं, हं. हं.
But paper one you are going to cover every topic. सिलेबसमध्ये टेन युनिट्स आहे, ठीक आहे मॅम.
हं.
काही काही मुलींना मुलांना maths नाही येत, तर ते घाबरून जातात की मला maths नाही येत.
हं.
मॅम, मी जर माझं खरं सांगू तर मी दोन युनिट्स सोडून टाकले पेपर वनचे, डाटा इंटरप्रिटेशन आणि mathematics, mathematical reasoning, because I was not good in maths.
हं. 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 हं.
ठीक आहे. And if you are not good in something, you should not like be like की मला ह्याच्यातच जास्त स्कोअर करायचं.
हं. हं.
जी तुमची स्ट्रॉंग साईड आहे, पॉझिटिव्ह पॉईंट्स आहे, तिथे तुम्ही जर फिफ्टी पर्सेंट फोकस दिला तर तुम्ही त्याच्यात हंड्रेड पर्सेंट मार्क्स आणू शकता.
क्या बात! हं.
बट जर तुम्ही जे तुम्हाला येत नाही, जिथे तुम्ही ट्वेंटी पर्सेंट आहे तिथे तुम्ही बोलताय नाही मला हंड्रेड द्यायचंय आणि मग तिथे तुम्ही फिफ्टी कमवताय, तर त्यात काही म्हणजे लॉजिकच नाही.
हं. हं.
You should know that which topics you cover can give you more marks.
हं.
त्याच्यासाठी तुम्हाला प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स अनालाइज करावे लागतात.
हं.
And it is very simple. जेव्हा तुम्हाला कळतं की तुमचे हे हे स्ट्रेंथ आहे आणि हे हे विकनेसेस आहे, तेव्हा तुम्ही पहिले पूर्ण स्ट्रेंथ्सला कव्हर करून घ्या आणि विकनेसेस मध्ये तुम्हाला जे वाटतं मग त्याला कव्हर करा.
हं. हं.
असं हट्ट नका धरू की पहिले जे माझं वीक आहे मी त्याच्यापासूनच स्टार्ट करेल आणि मग स्ट्रेंथकडे जाईल, मग तुमचे स्ट्रेंथ्स वीक होऊन जातील.
हं. बरोबर आहे. अगदी हे मानसशास्त्र आहे खरं तर. आपण जी आवडती गोष्ट आहे ती पहिल्यांदा करायला हवं, ज्यामध्ये आपली स्ट्रॉंग आहे, आपल्याला माहिती आहे आपण हे करू शकतो. त्यामुळे जो आपल्याला आत्मविश्वास येतो तो पुढच्या कार्याला आपल्याला सपोर्टिव्ह ठरत असतो. खूप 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 धन्यवाद.
हो हो.
आता एक जाता शेवटचा प्रश्न, नवीन अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना set आणि net पास करायचं आहे, तर त्यांनी त्यांचं जे जीवनाचं गणित आहे, कशा प्रकारे सोडवायचं आहे, कारण त्यांचं व्यक्तिमत्व त्यावरच आधारित राहणार आहे. कारण त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षक पण बनायचं आहे, प्राध्यापक बनायचं आहे आणि हा अभ्यास त्यांना लॉंग लाईफ येणार आहे. कारण यामध्ये सगळ्याच प्रकारची अ, उत्तरं असतात, बुद्ध- म्हणजे प्रश्न असतात, बुद्धिमत्ता असते, आपल्याला सोशल आपला ॲप्टिट्यूड कसा आहे, कसा असायला हवा व्यक्तीनं, ते सर्व प्रकारचे असतात. तर त्यांच्यासाठी तुमचं नेमकं संदेश काय असेल? कारण एक अ, पहिल्या अटेम्प्टमध्ये पास करणारी विद्यार्थिनी आहे.
हो मॅम, मला हे बोला अ, बोलायला इच्छिते मी that all the students who are preparing for NET SET, first of all, remove this miscon- misconception or negative belief that you have in your mind.
हं. हं. हं.
It is a very tough exam. हा जो एक बिलीव्ह आहे की it is very tough, I cannot do it, I cannot do it in my first attempt, second attempt, third attempt.
<chuckles> हं. हं.
No, you you don't need to think like that.
हं.
Everything is possible for you. You need to have this mindset. Everything is possible for you and you can achieve success despite of your circumstances. कोणी कोणी बोलतात की माझ्या घराची परिस्थितीच चांगली नाही तर म्हणून मला लेट झाला, म्हणून मी चौथ्या अटेम्प्ट पर्यंत आलो.
हं, हं.
नो, तुमचे सर्कमस्टान्सेस मॅटर नाही करत, तुमचा माइंडसेट मॅटर करतो आणि तुमचं हार्डवर्क आणि कन्सिस्टन्सी.
हं.
खूप सारे विद्यार्थी मी असं पाहिले की दोन दिवस अभ्यास करतात, मग एक दिवस गॅप देऊन टाकतात. तर ते दोन दिवसाचा अभ्यास जो आहे तो वेस्ट चालला जातो because it is you are not revising, you are not reading again. मग तुमचा जो पेज आहे, एक आपण पेज धरत असतो, सगळ्यांचा एक पेज असतो अभ्यास करताना, तो पेज आपला ब्रेक होऊन जातो.
हं.
So you should be consistent with your studies. Maybe तुम्ही दुसऱ्या दिवशी बारा तास नाही करू शकत तर दोन तास करा, बट ब्रेक नका होऊ देऊ स्टडीजला, असं मला सांगू इच्छिते मी.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट ही मला सांगायची होती की we should be always focused on our goals. Like आता आपण बघतोय खूप सारे जे यंगस्टर्स असतात ते you know distracted असतात with relationships, with social media and all. Nothing should matter you in front of your goal.
हं.
And if you are laser focused, you can achieve any success and any time. And write notes. Notes are very important.
खूप खूप धन्यवाद. आपण आपल्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे आणि रोजची रोज आपण टिपण काढली पाहिजे. टिपण काढल्यानंतर जो आपल्याला का confidence येईल तो आपल्याला खूप खूप मदत करेल. खूप खूप धन्यवाद मनश्री आणि खूप खूप अभिनंदन तुझं. अ, तुमचं खूप खूप अभिनंदन. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या विद्यार्थ्यांशी जो काही संवाद साधलेला आहे त्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you, ma'am.